हाय गाईज, आज आम्ही जात आहोत आकाशच्या घरी त्याचा गणपती बघायला. त्याचा गणपती सतरा दिवसांचा असतो आणि आम्ही आज जात आहोत खोत जुव्यावर. खोत जुवा हे एक आयलंड आहे, चारही बाजूने पाण्याने घेरलेले, अगदी छोटेसे पॅराडाईज म्हणायला गेलं तर Hidden Gem. हा व्लॉग थोडा स्पेशल आहे कारण ह्या व्लॉगमध्ये फक्त मी आणि शुभम नाही तर आमचे फ्रेंड्स पण आहेत. मजा येणार आहे. तर चला सुरू करूया. आम्ही सुरू केली ही जर्नी मालवणपासून. मालवणवरून निघालो तेव्हा वातावरण एकदम सनी होते, गरमी पण होती आणि वाटलं आजचा दिवस एकदम क्लिअर असेल. पण जसे जसे आम्ही ओझरजवळ पोहोचलो तसं अचानक हवेत बदल जाणवला. क्लाउडी वातावरण होते, वारा गार व्हायला लागला, अगदी टिपिकल पावसाळी मूड. आणि खरेच काही वेळेतच जोरात पाऊस सुरू झाला. आमच्याकडे रेनकोटही नव्हता म्हणून आम्हाला थांबावे लागले. त्या क्षणी आठवले, नशिबाने ज्याची स्कूटी आम्ही नेलेली त्या हंड्रेड पर्सेंट रेनकोट असणारच आणि thank God त्यात रेनकोट होता. शुभम गाडी चालवत होता म्हणून त्याने रेनकोट घातला आणि मी पावसाची मजा घेत भिजली. आणि असे आम्ही हळूहळू निघालो. पाऊस असा पडत होता जसं की वरुण देवाने मिस्ट मोड ऑन केलेला आहे. साईडला हिरवळ दिसत होती. वातावरण एकदम सिनेमॅटिक मोडवर सेट झालेलं आहे. अशा परफेक्ट वेदरमुळे आम्ही पोहोचलो कालावलच्या पुलावरती. हे पूल म्हणजे मालवणचं एक खूपच महत्त्वाचं लँडमार्क आहे. त्या क्षणी समोरचे दृश्य अगदी अप्रतिम होतं. एका बाजूला शांत वाहणारी नदी, हिरवेगार झाडांचे निसर्गरम्य दृश्य आणि दुसऱ्या बाजूला थंडगार वारा. शुभमने मला दाखवलंय की आपल्याला कुठून कुठे जायचं आहे. ते आहे जुवा बेट. आणि आता जुवा बेटावर पोहोचायला आम्हाला एक बोट पकडायची होती. आकाश आमची वाट बघतच होता. बोटीपर्यंत जायला जो छोटासा रस्ता होता तो खरंच खूप छोटा होता पण सुंदर होता, कारण दोन्ही बाजूला हिरवी झाडे होती. अगदी Hidden Gem सारखी वाट, सगळ्यांच्या नजरेआड दडलेली जागा. पण एकदा गेलात की असे वाटते की आपण आता खरंच एका खास प्रवासाची सुरुवात करत आहोत.
कसो खंय घेवन चल्ला आमकां?
मस्त. आमका खोत जुव्यार घेऊन जातो.
कशें जातलो आता?
आता बोटीन जातलो.
फायनली पोचलो आहोत जुवा बेटवरती.
कोकणात गणेश चतुर्थीला तुम्ही कोणाच्याही घरी जा, एक गोष्ट तुम्हाला कॉमन मिळणारच, ती म्हणजे करंजी. मस्त करंजी आणि संपवली आणि मग निघालो देवाचं दर्शन घ्यायला. आणि आकाशने सांगितली तिथील देवाची कथा.
पाण्याची भरती आली ना, हा शंख जागेवरून हलत नाही. हा इकडे पाण्याखाली जातो, इकडे
हे पूर्ण पाण्याखाली जातं, पण शंख तिथेच ऑन स्पॉट राहतो, कधी तो हे होत नाही.
हलत नाही प- शंख तिथेच राहतो.
म्हणजे इथले समजा हे वस्तू आहेत तर ह्या इकडे तिकडे होऊ शकतात, पण शंख जो आहे ना, ज्या स्थितीमध्ये ठेवलेला आहे त्या स्थितीमध्ये तिथे असतो. पाणी इकडे पावसाळ्यात खूप वरपर्यंत येत असं.
हा शंख आहे का तो?
हा शंख आहे.
आता आकाश आम्हाला घेऊन आलाय त्याच्या मूळ घरी, ज्या ठिकाणी नवरात्रोत्सवात मोठा देवीचा उत्सव साजरा होतो. आता चला तर मग आपण आता देवीचं दर्शन घेऊया. देवीचं दर्शन तर घेऊन झालं होतं, आता वेळ झाली होती घरी निघायची. आकाशच्या फॅमिलीला बाय करून बोटीचा प्रवासाचा आनंद घेत आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला.
ओके गाईज, जुवा बेटवरचं वाईब्स आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊन आता वेळ झाली आहे परतीची. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कालावलवरून मालवणला येता ना, तेव्हा वाटेत एक ठिकाण लागते, ते म्हणजे हडी. आणि तिथे कंपल्सरी थांबावंच लागतं, कारण इथे मिळते ती स्पेशल चुलीवरची गरमागरम क्रिस्पी कांदा भजी. हा स्पॉट कधीच मिस करू नका, I am telling you guys. हा व्लॉग आवडला असेल तर लगेच लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि असाच कोकणी वाईब्स साठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या आणि येवा कोकणात. मालवण फिरूक, मालवण आपलाच असा.